आज दोन व्हिडिओला मुहूर्त लागलेला आहे, कारण आज आमच्यात ना पाहुणे आलेले आहेत, त्याच्यामुळं हा दुसरा व्हिडिओ मुद्दाम घेतलेला आहे, नाहीतर माझा एकच होतो. आता मी रानात असते. पण हे आहेत माझ्या जावाची मम्मी, गौरीची मम्मी. हे बघा, ह्या चोपनच्या आहेत आणि इकडे आमच्या लाडूला भेटायला आलेत. ह्या ह्या लाडूला सोड लाडू पदर माझा. इकडं आहे तिचा बाबा. हे बघा बाबा आहे तिकडं. आणि इथं आलेत अजून मामा. इकडं आमचं भाऊजी बसलेत. आज स्पेशल काहीतरी जेवायला करायचंय, स्वयंपाक चाललेला आहे, तुम्हाला दावते. आलेत भेटायला आमच्या बबडीला. दाखवते तुम्हाला आज काय स्वयंपाकात केलंय ते ह्यांना स्पेशल जेवायला.
कुठं जायचं या?
काय दिसत नाही कसं? हा दिसतंय दिसतंय. दाखवते एकच मिनिट. किचन मध्ये थोडासा अंधार पडलेला आहे जरा. नाही दिसतंय की मस्त. एकच मिनिट. हा इथं डाळ शिजत आहे. शिज हे करायचंय सांबर.
पकड्या
हे बघा डाळ किती मस्त शिजली. इकडं इडलीचा कुकर ठेवलाय, तिथं इडली टाकायची आता भरून.
बरोबर काय बरोबर तुझ्या डोळ्यावर सगळ्या सगळं तोंडावर
इकडे इडलीचा बेत चाललाय. आज जरा इडली सांबर त्यांना जेवायला, म्हणजे येतात ते सारखे, पण जेवण जेवण करणं होत नाही.
नाही नाही हृदयामध्ये कोण तुझ्या
पण आज हिने ठेवलं होतं भिजवून, म्हणजे आज झालं नेमकं टायमिंगला त्यांना जेवायला, नाहीतर नाही होत कधी कधी, मग तसेच जातात. त्याच्यामुळं आज आहे बाई थोडंसं चांगलं काहीतरी, आणि त्यांच्या नादाने आम्हाला पण भेटतंय खायला.
लाडे सुट्टी माग
कालवा करू नका रे
दादाला मंगळाचा त्रास आहे, ती गोडू
पोरांचा कालवा एकले चाललाय.
मंगळ आहे त्याला, ते मंगळ करत नाही.
झोप आले का काय झाले काय माहिती, त्याच्यामुळं कालवा चाललाय.
आता दिलंय त्यांना करायला ते तीन रस्त्यावर ते शेवायचे ती बाजरीचं काहीतरी ते उडीद उडीद आणि मसूर काहीतरी करायचं, ते केलंच नाही.
इथं चाललंय इडली भरायची माझी. आणि कसे होते काय पण तुम्हाला दाखवते किती फुगते काय फुगते, मस्तपैकी होते बरं का इडली. पीठ रात्री डाळ तांदूळ भिजत घातले ना आणि सकाळी बारीक करून ठेवले की मस्त होते.
मंगळवारी करायचं आता
हे बघा
टाकलं दादाने आतमध्ये. दादा पुढचं
चाललाय खेळ पोरांचा. थोडा वेळ दाखवते तुम्हाला इडली फुगल्यानंतर आता. आणि सांबर पण करायचे आता, दाखवते एकच मिनिट.
लक्ष दे ममडे.
फिरवते इकडं आपल्या दोघींकडं. का आली आता ही पण सांबर करल. आता मी इडली टाकते. प्रणी बघल ना तुझं. प्रणी बघ बर का आमचा व्हिडिओ. प्रणी तर पळून गेली. दाखवते एकच मिनिट. माझी इडली शिजली ना ती कशी फुगली ती पण दाखवते, आणि सांबर पण झालं ना की तुम्हाला त्याचं वर्ण दाखवते, तरी बिरी कशी आली ती माझ्या सांबरला. तोपर्यंत वेट करा. हे बघा इथं चाललेलं आहे सांबर. याच्यामध्ये टाकली आता जिरी. जिरे टाकले. जिरी थोडीशी अशी तडतड वर आली ना की त्या तेलात एकदम चव उतरते त्याच्याने, भाजीला पण मस्त चव लागते.
आणि आता त्याच्यात जातंय कढीपत्ता. तड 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 उडतोय. हा आहे कांदा, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. आता लालसर रंग येईपर्यंत भाजायचा चांगला. भाजल्यानंतर एकदम त्याचा कलर पण येतो आणि त्याला चव पण मस्त लागते. इकडे तोपर्यंत इडली फुगली, काहीच नाही झालं इडलीला, फुल जास्त लागते. त्याच्यात चटणी घालायची थोडी आणि ती तिकडे करायचं आहे. तोपर्यंत ती काढते, तुम्हाला दिसतंय ना व्यवस्थित? ती लाईटला काय झालंय काय माहिती, थोडीशी लाईट बंद होते त्याची जरा. हे बघा मस्त पैकी सांबार चाललेला आहे. आधी जिरं टाकलं, नंतर कढीपत्ता टाकला थोडासा आणि आता कांदा टाकलेला आहे. आता हे वाटण केलेलं आहे आपलं अं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं, आल्याचं. ते हे कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे वाटण. हे बघा एकदम लालसर कांदा भाजून झालेला आहे आता. आणि याच्यामध्ये टाकतोय आपण खोबरं, लसूण आणि आल्याचं वाटण. त्याने पण भरपूर चांगली टेस्ट येते खोबऱ्यामुळं. आणि हे भाजल्यानंतर व्यवस्थित सगळं त्याच्यामध्ये टाकूयात आपण मसाले. हे भाजल्यानंतर बाहेर पण जरा जास्त कालवा चाललेला आहे. हे बघा मस्त भाजलेलं आहे हे आता एकदम, आणि तेल पण सुटतंय ना. त्याच्यामध्ये आता टाकूयात आपण हे सांबार मसाला सुहानाचा आणि आपलं घरचं लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आणि आमच्या घरच्या लाल तिखटाने पण तरी चांगली येते. आणि ह्या सांबार मसाला पण एकदम लाल असल्यामुळं त्याची पण येते चांगली तरी.
मस्त दिसतं. आणि जास्त तरी नाही बरं का आता आता अशा वातावरणात चांगली एवढी खायला, त्याच्यामुळं थोडंसं तरी कमी असेल तरी चालते. आणि हे आमच्या शेतातली पडते ताजी ताजी कोथिंबीर. हे बघा, एकदम ताजी ताजी कोथिंबीर आहे. आता मस्त झालंय बघा ना हे. हे बघा किती छान झालाय मसाला तयार. आणि आमच्या त्याच्या डाळ डाळ आहेत ना, हे पण नाही आवडत कोणाला. शेवग्याची शेंग नाही आवडत, बटाटा नाही आवडत, वांग नाही आवडत. सांबारमध्ये ते सगळं असतं पण घरी नाही आवडत, त्याच्यामुळे आम्ही नाही टाकत. आणि आता त्याच्यामध्ये जाते आपली शिजवलेली डाळ. एक नंबर मस्त छानच. हे बघा कसं मसाला बिसाला वरती आलेला आहे, एकच नंबर. हे बघा सुगंध पण अप्रतिम येतो एकदम. थोडीशी मी इथं खिडकी लावलेली आहे, त्याच्यामुळं काय थोडीशी कमी म्हणून मला टॉर्च धरायला लागला तुम्हाला दाखवण्यासाठी. हे जर ताट पण धुवून टाकूयात ना, ह्याच्यात मसाले राहिले सगळे, आणि हे पण धुवून टाकूयात थोडंसं, म्हणजे पुरेल पण आणि जास्त पण होणार नाही आणि कमी पण पडणार नाही. हम्म हे बघा मस्त एकच नंबर. आता आपण इडली पण शिजली का बघू. आपलं तर घरचं किचन आहे, कसं ते थोडंसं दाखवण्याचं आहे, जसं घरी आहे तसं आपलं गावाकडचं. एवढं काय माझं भारी किचन नाही आहे. आणि घराचं काम होईल आमच्या तेव्हा मग मस्त किचन वगैरे सगळं व्यवस्थित, सगळ्या वस्तू वगैरे असतील. आता थोडंसं काही गडबडीतच आहे आणि किचन पण थोडं जरा छोटंसंच आहे माझं, त्याच्यामुळं थोडासा जास्त तुम्हाला इथं दिसत असेल पसारा. बघूयात आता इकडं झालेला आहे का इडली. इडली बघूयात फुगली का आपण. हे बघा एकच नंबर फुगली इडली.
शिजलेली आहे बहुतेक. हाताला चिकटली नाही म्हणलं की म्हणायचं शिजली आहे. आणि आता हाताला नाही चिकटत आहे इडली, त्याच्यामुळं शिजलीच असेल. मस्त दिसते का नाही, किती छान फुगली आहे. दाखवते तुम्हाला बाहेर काढल्यानंतर. हे बघा कसं काय एक नंबर इडली फुगलेली आहे, एकच नंबर झालेली आहे इडली. हे बघा, आता ते थंड झाल्यानंतर काढून ठेवायची, म्हणजे कसं ते गरम गरम निघत नाही, चिकटते खाली. आणि आता गरम आहे त्याच्यामुळे निघत नाही. हा ना, तुला पण द्यायची झाले. मुलांना पण खूप आवडते. आणि सारखी सारखी शेतातली कामं असल्यामुळं काय होत नाही करणं. आणि आज ते नेमके पाहुणे आले त्यांच्यामुळं झाली आहे तरी, नाहीतर एवढं होत नाही करणं इडली. काढून तर बघूयात आपण मस्त झाली आहे का ती. झाली, एकच नंबर इडली झाली आहे. हे बघा, दाखवते. हे बघा किती छान झाली आहे इडली. आणि इकडं सांबर पण आता झालेला आहे, मस्त झालेला आहे सगळा स्वयंपाक. आता थोड्या वेळाने जेवायला वाढायचं. एक नंबर झालंय सगळं. आता झालंच की मग जेवायला वाढायचं आणि त्यांना जायला नंतर उशीर होईल ना मग थोडासा, तर त्यांना चोपनला जायचं म्हणजे त्यांचे असे फोर व्हीलरच आहे, पण होतो ना उशीर. तर जास्त आपणच उशीर लावला तर मग जास्त उशीर होतो. ठीक आहे, तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. त्यासाठी आमच्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि गावाकडील जीवन कसं असतं, काय असतं, कसं आमच्या इकडे पदार्थ वगैरे बनतात. आणि आम्ही शुद्ध शाकाहारी असल्यामुळे आमच्याकडे नॉनव्हेजिक पदार्थ अजिबात नसतातच. आणि इथं माझं सांबार उकळते आणि इथं माझी इडली झालेली आहे, ते काढून ठेवायची आहे आता. आणि त्यांना जेवायला वाढून पटकन लावायचं आहे, म्हणजे कसं आता पावसा पाण्याचं वातावरण असल्यामुळे जरा लवकरच. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, भेटू नेक्स्ट व्हिडिओत.